गेल्या मार्च महिन्यामध्ये राज्य शासनाने काढलेल्या संचमान्यतेच्या नवीन निर्णयाने राज्यभरातील शिक्षकांची झोप उडवलेली असताना या संदर्भाने आता शिक्षकांसाठी दिलासादायक एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण सदर संचमान्यतेच्या निर्णयाला उच्च न्यायालयाने अंतरिम स्थगिती दिली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. अतिरिक्त शिक्षक समायोजनाला स्थगिती. राज्यात दोन हजार चोवीस पंचवीसच्या संचमान्यतेच्या आधारावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हजारो शिक्षक अतिरिक्त ठरत आहेत. त्यांच्या समायोजनाची प्रक्रिया प्रशासनाने सुरू केली होती. मात्र प्रक्रिया स्थगितीची मागणी शिक्षक भारती संघटनेने केली होती. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशाच्या आधारे समायोजनाची प्रक्रिया तूर्त स्थगित करत असल्याचे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी अठ्ठावीस मे रोजी आदेशपत्राद्वारे स्पष्ट केले आहे. शिक्षकांचे पगार बंद होण्याच्या प्रक्रियेला त्यामुळे स्थगिती मिळाल्याचे शिक्षक भारतीचे नेते कपिल पाटील यांनी सांगितले आहे. दोन आठवड्यापूर्वीच मुंबई उच्च न्यायालयाने रत्नागिरी जिल्ह्यातील शिक्षकांनी केलेल्या खटल्याच्या निमित्ताने या संच मान्यतेच्या प्रक्रियेला अंतरिम स्थगिती देण्याचा निर्णय दिला होता. परंतु मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर देखील समायोजन प्रक्रिया शासनाकडून सुरूच होती. परिणामी हजारो शिक्षकांचे पगार देखील थांबले होते. न्यायालयाचा अंतरिम निकाल स्पष्टपणे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या निदर्शनास शिक्षक भारतीने आणून दिला होता.